श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण करतोय करंजीचं सारण. तर हे बघा, त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी घेतले. 0.75 किलो बारीक रवा घ्यायचा, 0.75 किलो बारीक रवा घेतला आहे. लागेल तसं आपण तूप वापरणार आहोत, साजूक तूप. आणि इथे पिठी साखर मी अर्धा किलो घेतलेली आहे. त्यासाठी मी इथे ड्रायफ्रूट्सचे तुकडे घेतले आहेत बारीक करून, त्याच्यात काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके आहेत. तर एक बाऊल घेतलेला आहे मी, एक बाऊल तीळ घेतलेले आहेत. तर एक बाऊल तीळ म्हणून पाव वाटी, पाव बाऊल मी खसखस घेतलेली आहे आणि 1 टेबलस्पून वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. आणि इथे मी 400 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. चला तर आपण लगेचच करायला घेऊ. चला तर आपण लगेच करायला घेऊ. प्रथम आपण काय करायचे, आता मी गॅस चालू करून घेतला आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवली आहे आणि कढई ठेवलेली आहे. तर सर्व आधी आपण हे सुकं खोबरं भाजून घ्यायचे, नुसतं सुकंच भाजून घ्यायचे, त्याला काही तूप वगैरे काहीच घालायचं नाही. सुकं खोबऱ्याचं तेल सुटतं म्हणून आपण, आणि मंद आचेवरच सुकं खोबरं भाजायचे आहे, कारण सुकं खोबरं लगेच करपतं, तो किस केलेला आहे म्हणून. तर आपण मंद आचेवर मस्त खरपूस असं सोनेरी रंगावर भाजून घेऊया. हे बघा, आपलं मस्त खोबरं कसं भाजत आहे छानपैकी. बघा, असं खरपूस चांगलं भाजून झालं पाहिजे म्हणून बारीक म्हणजे गॅसची फ्लेम एकदम बारीक स्लोवरच भाजायचे, कारण ते लगेच करपतं, मग वास येतो, वास बरा नाही वाटत. त्यामुळे खूप मंद आचेवरच आपल्याला हे मस्त खरपूस असं सोनेरी कलरवर भाजून घ्यायचे. चांगलं भाजलं ना का मग ते चांगलं टिकतं पण सारण चांगलं टिकलं ना का मग आपल्या कधी पण करंज्या करता येतात. चांगलं टिकतं हे सारण, चांगलं 5-6 महिने चांगलं टिकतं बाहेर. चांगलं जसं केलं तर व्यवस्थित टिकतं ते. चांगलं अजून भाजायचे, अजून भाजून दे. बघा, आपलं सुकं खोबरं मस्त खरपूस असं सोनेरी कलरवरती भाजून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, गॅस घालवायचा आणि हा सगळं सुकं खोबरं काढून घ्यायचं. आता मी हे सर्व काढून घेते आणि मग आपण रवा भाजायला घेऊ. आता मी हे सगळं सुकं खोबरं काढून घेते. हे बघा, मी सुकं खोबरं असं काढून घेतलेलं आहे एका डिशमध्ये, ताटामध्ये. तर आपण आता आणि कढई पण साफ पुसून घेतलेली आहे म्हणजे. आणि आता आपण गॅस चालू करून घेऊ. आता आपल्याला रवा भाजायचा आहे. तर आता आपण रवा भाजायला घेऊ. आता आपण तूप घालून घेऊया. असा हाफ हाफमध्ये रवा भाजूया, म्हणजे तो चांगला खरपूस भाजला जाईल. रवा पण खूप छान खरपूस भाजायचा. आता मी ते 4 टेबलस्पून तूप घालते, साजूक तूप. आणि आता आपण रवा घालून घेऊया. आता आपण रवा घालून घेऊया. असा अर्धा रवा घालू याचा, अर्धा नंतर भाजूया. 2 बॅचमध्ये भाजून घेऊया.
आता आपण हा चांगला खरपूस असा भाजून घेऊ रवा, जसं लागेल तसं तूप घालून. बघा आपला रवा मस्त खरपूस गोल्डन कलरवरती भाजलेला आहे. आता आपण गॅस घालूया आणि दुसरी बॅच आहे ती भाजून घेऊ. आता मी हा काढून घेते आणि मी दुसरा पण रवा अशाच पद्धतीने भाजून घेते. हे बघा आता मी हा रवा काढून घेतलेला आहे. आता आपण दुसरी बॅच घेऊ. आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे. आता पुन्हा आपण तूप घालून घेऊया आणि मस्त खरपूस असं सोनेरी कलरवर आपण रवा भाजून घेऊया. आता हा राहिलेला आहे रवा, तो आपण घालून घेऊया. आणि आता मंद आचेवरती मी खरपूस भाजून घेते. आपला हा पण रवा मस्त खरपूस भाजून झालेला आहे. ही दुसरी बॅच. आता मी गॅस घालवते आणि हा रवा काढून घेते. आता मी रवा आपला भाजून झालेला आहे, हा दुसरी बॅच पण. आता आपण तीळ घालून घेऊ. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि कढई पण साफ करून घेतली आहे. आता आपण तीळ भाजून घेऊया. असे मस्तपैकी असे खरपूस असे तीळ भाजून घेते मी. आता तुम्हाला जसे पाहिजे तसं तुम्ही इन्ग्रेडियंट घेऊ शकता, म्हणजे कमी जास्त तुम्हाला तीळ कमी पाहिजे आहेत किंवा काही तुम्हाला जास्ती घालायचं असेल तसं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. ड्रायफ्रूट्स वगैरे, तर सुकं खोबरं, तर मी इथे सुकं खोबऱ्याच्या मोठ्या 2 वाट्या अशा घेतलेल्या आणि ते किसून घेतलेल्या, तर आपापल्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर आपण भाजून तीळ पण मस्त भाजलेले आहे, तडतड तडतड आवाज यायला लागले बघा, आवाज यायला लागले, फुटायला लागले. आपण गॅस बंद करू आणि तीळ काढून घेते. आता मी इथे जे सुकं खोबरं आपण काढलेलं त्याच्या बाजूला तीळ काढून घेते. आता तीळ भाजून झाले आहेत. आता आपण खसखस भाजूया. आता आपण खसखस भाजून घेते मी. आता हे बघा तीळ काढलेले आहे सुकं खोबऱ्याचे इथे. आता खसखस पण असेच भाजून घेऊ आणि हे सगळं आपण आता थंड करत ठेवायचे आणि थंड झाल्यावर मग आपल्याला याच्यात पिठी साखर घालायची. तर आता मी खसखस भाजते. आपला रवा भाजलेला आहे, सुकं खोबरं भाजलेलं आहे, तीळ आणि खसखस. आता आपल्याला हे सर्व थंड करून घ्यायचे. हे सगळं थंड झालं का आपल्याला पिठी साखर घालायची आणि ड्रायफ्रूट्स घालायचे आणि वेलची जायफळची पूड घालायची. तर मी आता हे सगळं थंड करून घेते, मग आपण पिठी साखर घालूया. आणि आपल्याला हे खोबरं आहे ना ते असं चुरून घ्यायचे. हे मस्त कुरकुरीत झाले बघा, असं असं हाताने मग मस्त असं चुरलं जातं बघा, मस्त असं चुरून घ्यायचे ते आपल्याला. मस्त आहे बघा, छान झालेलं आहे. आता हे थंड झालं का आपण पिठी साखर घालू. बघा आपलं करंजीचं सारण आता हे थंड झालेलं आहे रवा बघा, आणि हे सगळं थंड झालं आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आपल्याला काय करायचं आहे, आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता हे खोबरं असं चुरून घ्यायचं, असं चुरलं बघा, कसं मस्त चुरलं जातं बघा, किती छान ते भाजलेलं आहे. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे आपण आता रव्यामध्ये घालून घेऊ. आपण हे आता सर्व मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला पिठी साखर घालून घ्यायचे. सर्व हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, आपण आता हे सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात पिठी साखर घालून घेऊ. ही बघा, ही अर्धा किलो पिठी साखर आहे, पण तुम्हाला जसं गोड आवडतं तसं तुम्ही घालून घ्या. आता ही मी पिठी साखर घालते. आता बघू, जसं कोणाला आवडतं गोड तसं त्यांनी घाला. तर बघा, अजून लागेल साखर. जरा गोड असलं ना करंजीचं सारण तर छान वाटतं. आता ज्यांच्या त्यांच्या आवडीप्रमाणे आहे, जसं त्यांना गोड आवडतं तशी घाला साखर. एवढी म्हणजे एवढी नाही, थोडीशी ठेवून द्यायची. तर हे सगळं मी असं दोन हाताने असं मिक्स करून घेते. याच्यामध्ये अडचण होते म्हणून मी आता या थाळ्यामध्ये काढून घेते आणि व्यवस्थित मिक्स करते. बघा, आता आपण याच्यात वेलची जायफळची पूड घालूया आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते बघा आता किती याच्यात बसतील त्याप्रमाणे आपण घालायचे. एकदम जास्ती तुम्हाला आवडत असतील तर जास्ती घाला. तर बघा, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढे आपण घालू शकतो. मी सर्वच घालते आणि हे चांगलं आता मिक्स करून घेऊ. तर बघा, अजून साखर पाहिजे, कारण मग ते केल्यानंतर ना मग ते तोंड सोडतं, म्हणजे असे हे होतं तळल्यानंतर कमी वाटतं. तर मी एवढी टाकते साखर, कारण अर्धा किलो बरोबर आहे परफेक्ट साखर. थोडीशी ठेवून देते, बरोबर आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. खूप छान झाले. हे बघा, असं करून ठेवलं ना मस्त 5-6 महिने चांगलं राहतं ते बाहेर. आपल्याला कधी पाहिजे ते आपण करू शकतो. तर हे बघा, मस्त झालेलं आहे. तर तुम्ही पण असं करा, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.